संदेश बस म्हणजे यांच्यासोबतच आले. <laughs> मला वाटलं नाही. आता दिसशाल तुम्ही व्हिडिओ मध्ये ताई, आता दिसशाल व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ बघता ना माझी? हा काय?
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही एवढी का तयारी केली माहिती आहे का? तर आज आहे गणपतीचा दिवस, म्हणजे गणेश चतुर्थी, गणेश जयंती.
जयंती.
हे आहेत मागील गणपतीचे दिवस. तर एवढा भारी वाटतंय ना. तर आम्हाला लवकर यायचं होतं, मावशीकडे गणपती आहेत ना, तर आम्हाला लवकर यायचं होतं. आम्ही लय प्रयत्न करतो लवकर यायचं, पण किती वाजता आलो आपण रेणू?
मम्मी निघली मम्मी
पावणे दोन वाजता आलो. कारण की श्लोक, हा श्लोक टाइमपास करत होता.
पावणे दोन झाले.
रेणू बोलवती काल ना आपण साडे अकराला जाऊया, पण रेणू उठलीच नाही. आणि मला बोलते तू उठणार नाही ना रेणू.
हा
तर खूप भारी वाटतंय. आणि मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा ना रेणू.
हा
तर रेणू कसं वाटतंय तुला?
मस्त.
मस्त वाटतंय ना? तर चला मग, आई कालच आले ना, आणि आता तिघी जणी जातील या, अजून तिघी जणी यायच्या बाकी आहेत ना, सगळ्या आरामात येतील. चला. हे बघा मावशीने मांडव बिंडव घातलाय मस्त. येईल येईल. हे बघा यांच्याकडे गणपती आहे. मनुष्य कसा वाटतंय आज? हा कला ऐ लाजते शी, तशी काय पोर बघायला आलाय का काय तरी नाही रू? आवरा लाजतंय तर. अय मावशी भारी दिसतस. आ त्या मावशीकडे गणपती आहे. आणि आई कालपासून आलंस ना? पाय पडल्यास तुम्ही? तू पडलीस आई? कसं वाटतं मावशी आज? हा उत्तम. आणि मावशीकडे अधिष्ठान आहे. आणि बघा गणपती बाप्पा मोरया. का आणणार आहे नू गणपती बाप्पाला? मोदक. श्लोक मागे लागला ना श्लोक? हा त्याला बोललो मम्मी सोबत येतं नाही येत ना रू. मोदक आणले.
आणि बर्फाने करते बघते तुम्ही पंचवीस सव्वीस जण जास्ती कोण सांगितलं?
हा हा प्रथम कुठे
प्रथम गेला ट्रेनिंगला.
का गेला लगेच? काय बोलता मग आता बोला. <laughs> सकाळी माझी आठवण आली हो तुम्हाला. हा येते येते, आले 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 जेवायला ना. काय एवढं प्रेम आहे ना मामी. काय बोलत,
लाडकी भाची आहे ना.
काय बोलते? अगं बाई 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 बाई, भावा बा आणला मग दिसतच नाही. मामी आई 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 पळाला. मस्त डाळ भात आणि कसली कोबी आणि मटर आहे ना, आणि
मटर, पापड, वरण, भात, कोशिंबीर, गुलाबजाम आणि मिरचीची भाजी.
भरपूर केलेत पदार्थ आणि सगळ्या आईनेच केलेत ना आई? हा सगळे तुम्हीच केलेत ना जेवण? यस. जाम भारी. या जेवायला.
इथे टाकू उद्या मस्त आयटम आहे.
हा मी येन येन. दिसतंय का बटाटा त्याला कालो काय? हा का करिश्मा आली, पाया पडलीस का?
पडलो आता चल.
आता झालीस का?
मला मावशी बोलली का काजू इथे गेली सांगपडायला. आई
तो शुभम येऊन खाली सांगतोय लगेच, बोलतो करिश्मा बाय बनतोय बोलतो होता ना.
होता होता इथं.
आणि तो खाली येऊन सगळं सांगतोय आम्हाला काय झालं काय नाही ते.
जेवलीस?
हम्म दादा बरेत ना? ए दीदी ड्रेस मस्त आहे मला ते.
काय ग बेस.
तुला काय दिली? फ्रुटी दिली?
हिने ती विशाली फ्रुटी दिली. ही बघ चेंजिंग लगेच.
हा कपडा लगेच चेंज
पिशवी घेतली.
पण आणि चालली पण ना करिश्मा, आलीस पण आणि चालीस पण ना लगेच. बाय.
यांच्याकडे गणपती आहे ना ग.
सगळ्यांकडे असतात ना. Bye bye बाय.
bye करू ये. चल हा चल.
चला हे बघ आले आले आले.
नको येऊ, नको येऊ, नको येऊ. अरे थांब आई, मला गणपती बाप्पाला
अरे पिल्लू पिल्लू, आहा टमाटर बडे मजेदार दीदू. हा दादा पण आले. काय करायला आले? ए ए ए झेंडा लावायला आले? काय बोलतो?
चल तिला माहिती आहे.
ये ये माझ्या पिल्ल्या, ये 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 ये.
डॉक्टर आले कोणती रडते.
कशाला कशाला मारतो यो?
हम्म.
आई आली मेरूची, आई आली मेरूची, आई आली. चला ताई जेवायला.
अरे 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 पिलू पिलू, ती बघ ती रडते का बघ, ती बघ हसते बघ. पिलू हे बघ, दीदीला फ्रुटी दे.
घे घे ग बाबा, दीदी बघ.
ती बघ दीदी फ्रुटी घे. दीदी डॉक्टर आलेला म्हणून रडवत ती.
दीदू घे, दीदू घे.
दीदू घे. हा घेतला दीदूनी पण बघ शानी आहे ना. अरे पडली.
तुझे पाडला पण.
जा बघ जा.
ये झोपली, झोपमोड झाली माझी पण असं आहे.
ए, ए, हा
ये
नाही येत ना, ती घाबरते, दाढी काढून ये. ते धनंजयाकडे पण जात नाही. हा
ती कशी नाही माहिती का?
का घाल कलाकार. ए बिलू, ए शुभम थोडं बघते आता. ए बिलू हट.
आता जा घालूनच त्याला
हे बघ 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 यासाठी बघ. ए बिलू हट.
घालून जा बाहेर.
भाई यासाठी बघ माझं बघ. संदेश बस.
मंगेश
म्हणजे यांच्यासोबतच आले. <laughs> मला वाटलं नाही.
जेवायला जा बाबा त्याला. ए बाय.
हम्म. बस रे.
ए बाबा, लोड नको टाकू.
आता फोन केलेला ना तुम्ही?
मोरया. झाला अरे पण काय <laughs> मनीषा आहे काय? मनीष पाया पडतोय. आता दिसशाल तुम्ही व्हिडिओ मध्ये ताई, आता दिसशाल व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ बघता ना माझी? <laughs> आ. ही काय बाय आताच आली आहे ना रेणू? आणि आल्या आल्या पाया पडली वरती, पण मी वाटतं घरात नव्हती. हा रेणू मोदक बनवत होते आणि आता बाय जेवायला आले ना बाय. आपण दाखवलंच ना, आपण फोटो काढायला पाहिजे होता. पाया पडली ना. भंडारा आहे, पुलाव आहे पुलाव ना. तशला पुलाव का वाचन तश तश पुलाव खायचं तुला? हा निधी बघा, वाव मस्त ड्रेस बाय. काय बघ आज शॅम्पू निधी. <laughs> चला मग आता आपण जेवून घेऊया. आई कुठे? हा चालेल, आपण नंतर फोटो काढूया वरती. ओके. हा निधी जेवाला काय बिर्याणी सकाळी होता ना डाळ भात. बाय आता आली ना, बाय जेवायला आले. <laughs> भंडारा काय रेणू? मग कालो काय बघा मस्त केलंय, आईनेच केलंय ना रेणू? नाही या आईने केलंय. ये <laughs> बाबा निधी जेवायला बसलीस?
हा
बोलव जेवायला.
या जेवायला.
ए बाई जेवायला बोलव.
या जेवायला.
तंश घुसलाय. रेणू जेवायला.
या जेवायला या.
तंश तू?
जेवायला बोल.
हा मी पण सांगते या जेवायला आहे बघा.
असली बारडी घेतली आम्ही.
<laughs>
असली भातची बारडी घेतलंय.
काय बोलत <laughs> विषय आहे का? बंद कर.
विषय हार्ड करून टाकतो.
हा पत्ते खेळते हा निधी. निधी पत्ते खेळते बरं. <laughs> तेच बोलते काहीतरी करेल ना, म्हणून मी जाय मी बोलली नाही काय.
पैसे बघ कसे लपवलाय.
पैसे काय आहेत?
पैशांशी तर खेळत नाही बघ.
हा मग आल्यावर सगळं मला ना. हा हा
तुझा प्रॉब्लेम.
काय
तू घे आता, तू घे आता.
का आला तुला दाखव काय आहे पाहिजे, दाखव तरी. हा
आमचा झालीस तू.
दाखव. हा मस्त झाली. किती रुपये तुला? आ? हा झाला डाव.
पैशांशी नव्हता.
हा.
मोरया मोरया. दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा. जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, स्त्रीचे उदलगर मंथन पै केले, त्या माझी अवचित हाळ हाल सापडले, ते तू असूपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भगवती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर मदन. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव वेणुनाथ छत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाला गला, राई रखमाबाई राणी या सकला, ओवाई तो राजा विटवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे झुलगा. जय देव जय देव. जन्म मरणाचा फेरा जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता. आरती ओवाळी परस्पर नारायणाचे समर्पण. अच्युतं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र राम हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे हा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा,
नको गुणवंता अनंता रघुनायका मागणेशाता कैलास राणा शिवचंद्र महेंद्र माता मुक्ती जरा कारण्य सिंधू भव.
शिवचंद्र मोळी महेंद्र माता कारण्य सिंधू भव दुःखहारी तुझवीण शंभो मज कोणता.
हे विशाली मोदक मोदक असं बोल ना तू.
सुनता कसा, सुनता कसा?
मोदक मोदक
या आई काय करत?
मोदक मोदक उकडीचा मोदक.
अपमान नसतं करायचा.
आ आई हवा निघली याची.
ए घे.
नको.
राहू दे, काय बरी दिसतस.
झालीच तर झालीच, चांगलं कोणी विचारलं तर विचारला.
खाताना आले यार. मग काय झाला?
बाय.
हावरी बोलतील मला. बोलू दे.
हम्म.
नको बाबा.
का कोण आणलं ते? खूप भारी वाटलं आम्हाला. सकाळपासून धावपळ झाली, पण मध्ये मध्ये आम्हाला बरं नव्हतं वाटत. नाही नो नाही नो थोडं थोडं बरं नव्हतं वाटत दोघींना पण. आणि म्हणजे ताप येत होता जात होता, असा असा विषय मेंटल आहे रेणुका. तर गणपती बाप्पा आणि आता उद्या जातील बाप्पा. आता बारा आमची बाराची आरती पण झाली. आमची सगळ्यांकडे बाराच्याच आरती असतात नाही रेणू? तर खूप मस्त वाटलं आणि भरपूर एन्जॉय केला. आई तुम्ही काय कसा केला एन्जॉय?
मस्त केलं, मस्त केलं.
हा मस्त केला ना? आता चाललो नाही आपण घरा आरती झाल्यावर. तर आताच आरती झाली आणि व्हिडिओ आहे तुम्ही आता इथे संपवते, कारण की आता मला जाम झोप आली नाही नो. उद्या पण उठायचं आहे. व्हिडिओ आता इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय, काळजी घ्या.